आसपासच्या विहिरी आटल्या आहेत, बोरवेलला पाणी लागत नाहीये. मात्र या शहराच्या वेशीवर असलेल्या बमलेश्वर नगरीत एक अशी अनोखी विहीर आहे जी भर उन्हाळ्यातही दीडशे घरांची तहान भागवतीये. ही चमत्कारी विहीर परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. उन्हाळ्यामध्ये पाण्याची सर्वाधिक गरज असते. पिण्यासोबत कूलर, अंघोळ तसेच कपडे, भांडे धुण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पाणी लागतं. त्यामुळे साहजिकच पाण्याची टंचाई देखील भासते. बमलेश्वरी नगरात जवळपास चार दशक जुनी एक विहीर आहे जी भर उन्हाळ्यातही दिवसेंदिवस पाण्याची पातळी खोल जाऊनही आतापर्यंत कधीच आटलेली नाही. केवळ पंचेचाळीस फूट खोल असलेल्या या विहिरीवर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी जवळपास पन्नास मोटारी बसवून आपापल्या घरी पाणी नेलंय. त्यामुळे नळ आले किंवा नाही याची त्यांना अजिबात चिंता नसते. प्रत्येकाच्या घरी बाराही महिने पाण्याचा सुकाळ असतो. बमलेश्वर नगरवासियांसाठी आनंद व अभिमानाची गोष्ट असलेल्या या विहिरीबद्दल बोलताना स्थानिक नागरिक ज्ञानेश्वर अखंड व आशिष खोरगडे म्हणाले, सुदाम काळे यांच्या या शेतात ही विहीर होती. इथं प्लॉट पडल्यानंतर नागरिकांनी घरे बांधली. यानंतर सिमेंटचे बांधकाम करून विहीर मोठी करण्यात आली. भरपूर पाणी असल्यामुळं जवळपास प्रत्येकानंच मोटारी लावून घरी पाणी नेलं. आजच्या घडीला दीडशे घरांची तहान ही विहीर भागवत आहे. उन्हाळ्यात कधीच विहिरीचं पाणी आटल्याचं आम्ही पाहिलं नाही. शिवाय दुष्काळही अनुभवला नाही. पावसाळ्यात तर विहीर ही अगदी काठोकाठ भरते. त्यावेळी दोर न लावता बादलीनं सहज पाणी काढता येतं. पाणी स्वच्छ असल्यामुळं वापरण्यासोबतच पिण्यासाठीही घरोघरी याच विहिरीचं पाणी वापरलं जातं. उल्लेखनीय म्हणजे छोट्या मोठ्या घरगुती कार्यक्रमांमध्ये पाहुण्यांची वर्दळ असतानाही पाण्याची कसलीच अडचण जात नाही. त्यामुळे या सर्व गुणवैशिष्ट्यांमुळे बमलेश्वर नगरवासियांसाठी ही चमत्कारी विहीर फार मोठा आधार ठरली आहे. या परिसरात विहिरीमुळे पाण्याचा सुकाळ असल्यानं घरमालकांचीही चांदी आहे. मुळात पाण्याची चिंता नसल्यामुळं किरायदारांची संख्या वाढली असून घराघरांमध्ये मोठ्या प्रमाणावर किरायेदार आहेत. पाण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातून किरायाचं घर खाली करून या भागात राहायला येत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय.